आता घरी बीपी मॉनिटर मशीन घेऊन ठेवलं आणि त्यामध्ये तुमचा बीपी हाय दाखवला तर पॅनिक होऊ नका, घाबरू नका. सर्वात पहिले शांत राहा, त्यानंतर लांब श्वास घ्या, दीर्घ श्वास घ्या, त्यानंतर दीर्घ श्वास सोडा. त्यामुळे आपला बीपी नियंत्रणात येण्यास मदत होते. त्यानंतर एका बकेटमध्ये किंवा एका टबमध्ये गरम पाणी घ्यावे, त्यामध्ये आपले पाय बुडवून ठेवावे. असं केल्यामुळे आपल्या ज्या व्हेसल्स आहेत त्या डायल्यूट होतात आणि आणि आपल्या डोक्याकडे गेलेला जो रक्ताचा प्रवाह आहे जो तीव्र स्वरूपाचा असतो तो थोडा कमी प्रमाणात होतो आणि बीपी डाऊन व्हायला मदत होते. त्यानंतर शांत वातावरणामध्ये राहा. बऱ्याच जणांना असं होतं की ज्या ठिकाणी खूप गोंधळ आहे, फार गर्दीचं ठिकाण आहे, डीजे आहे आणि भरपूर गोंधळ आवाज चालू आहे, अशा वेळी बऱ्याच जणांचा बीपी हाय झालेला बघितला जातो. अशा वेळी तुम्ही शांत वातावरणामध्ये जा, ज्या ठिकाणी कमी लोक आहेत, तणाव कमी आहे, अशा ठिकाणी जर तुम्ही गेलात तर तुमचा बीपी हा हळूहळू कमी व्हायला मदत होते.